दत्तनगर ते जांभुळवाडी रस्ता ठेकेदार मालामाल, नागरिकांचे बेहाल. दत्तनगर ते जांभुळवाडी मुख्य रस्ता मोडक वस्ती ते विवा सरोवर सोसायटीपर्यंत पावसाळी व ड्रेनेज लाईनचे काम रस्त्याच्या दोन्ही बाजूने चालू आहे. गेले दहा ते पंधरा दिवस तेथील नागरिकांना या कामाचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे टू व्हीलर व फोर व्हीलर गाड्यांचा अपघात होत आहे. या रोडला नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रहदारी जास्त आहे, त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहे. अशा परिस्थितीत एखाद्या रुग्णाला आपत्कालीन सेवा हवी असल्यास मोठी समस्या निर्माण होऊ शकते. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे सर्वसामान्य नागरिकाचा जीव जाऊ शकतो. सदरील काम त्वरित पूर्ण करावे अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.